शेतकरी बांधवांनो, मागचा खरीप हंगामातला पाऊस जर आपण पाहिला दोन हजार चोवीसचा, तर सतत पाऊस होता आणि बऱ्यापैकी आपल्या भागातले इकडं तळे असतील, तलाव असतील, गावडाली किंवा धनेगावचा डॅम, हे सगळं भरलं. सांगायचा उद्देश की पाऊस सतत होता, उत्कृष्ट असा पाऊस झालेला आणि त्याच्यामुळं काय झालं की म्हणजे ऊस लागवडीला म्हणजे सोयाबीन काढताना सुद्धा अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागला. आणि दुसरं पुढं जाऊन सोयाबीन काढणी झाल्यानंतर शेतामध्ये वापशी नव्हते ऊस लागवडीसाठी, मशागती करण्यासाठी. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं होतं, खरीप हंगाम चालू होण्यापूर्वीच जूनच्या आधी जे आहे ते म्हणजे पाऊस चांगला पडल आणि मग पुढं जे आहे ते आहे त्या सरी वरंब्याच्या ह्याच्यात सरीमध्ये ऊस लागवडीचं नियोजन करता येईल. या अनुषंगानं आता नवीन एक पॅटर्न तयार झाला शेतकऱ्यांचा की पाच फुटाचे सरी वरंबे आधी जे आहे ते जसे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, जसं ह्या शेतकरी महोदयांनी तयार करून ठेवले होते उन्हाळ्यामध्ये मे मध्ये, आणि मग ते सरी वरंबे तयार केल्याच्या नंतर त्याच्यावर जे आहे ते टोकन पद्धतीनं दोन जे आहे ते लाईनी सोयाबीनच्या घेतलेल्या आणि ही सोयाबीन जे आहे ते कापून नंतर डायरेक्ट जी काही जुनी सरी होती त्याच सरीमध्ये जे आहे ते ऊसाची लागवड केलेली. असाच एक इथं प्रयोग केलेला आहे. प्लस अत्यंत चिबड रानामध्ये किंवा अति जास्त पाणी साचून राहिलेल्या रानामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की लागवड केलेली कांडी जी आहे ती उगवून आली नाही किंवा नासून गेली किंवा तिथं खाली म्हणजे पूर्णपणे ते नुकसान झालं, बुरशीजन्य रोगामुळे असेल किंवा सतत पाणी तिथं राहिल्यामुळे सुद्धा रानं चिकट्या मारत असल्या कारणानं तिथं कांडीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालं, तुटाळ जास्त झाली आणि परत तुटाळ भरण्यासाठी सुद्धा लेबरच्या ह्या अडचणी सगळ्या, तर हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान जे आहे ते तिथं झालं. तर इथं एक नवीन प्रयोग जे आहे ते ह्या शेतकरी महोदयांनी केला. तो प्रयोग अशा पद्धतीने केला की रानामध्ये चलता येणार नाही अशी परिस्थिती होते, एवढं पाणी इथं होतं. तर मग आधीचे जुने सरी वरंबे होते, तर त्याच वरंब्याच्या बगलला त्यांनी कांडी, आपण जी काही एक डोळा कांडी आहे जी अशी आडवी लावतो, तर ती आडवी न लावता त्यांनी कांडी जी आहे ती उभी लावली होती, व्हर्टिकल. आपण काय करतो, ऊस हॉरिझॉन्टल पद्धतीनं लावतो, तर हे हॉरिझॉन्टल पद्धतीनं लावता व्हर्टिकल पद्धतीनं जे आहे ते त्यांनी लागवड केलेली. तर हा तर मग ते इथं कशा पद्धतीनं इथं झालेलं आहे किंवा त्याचे काय फायदे झालेले आहेत आणि आंतरपीक पद्धतीचं काय सिस्टीम आहे, तर त्या संदर्भात आपण चर्चा करू.
इथं बघू कांडी जवळून दाखवा कांडी.
इथं बघा, हे जे काही काळं खोड जे दिसायलेलं आहे तर हे व्हर्टिकल पद्धतीनं म्हणजे उभी कांडी जी आहे ती एक डोळा पद्धतीने इथं लागवड केलेली आहे आणि आता ही एकदम सेट झालेली आहे आणि फुटवे सुद्धा आपण बघू शकता, ही कांडी आणि त्या कांडीच्या बाजूला आलेला डोळा.
काय?
आणि इथं जर बघितलं तर आपण आता आम्ही काही ठिकाणी हे पाहिलं तर तीस फुटव्यांपर्यंत जे आहे ते इथं फुटवे होते. सरासरी जरी म्हटलं तरी किमान ह्या घडीला किमान अठरा ते बावीस फुटवे आहेत का नाही, अठरा ते बावीस आरामशीर आहेत.
हो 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 सरळ.
तर अठरा ते बावीस फुटवे जे आहे ते इथं झालेले आहेत. तर शेतकरी महोदयांकडून आपण चर्चा करू. तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर.
पोपट रंगनाथ काळजाते, राहणार तटबोरगाव. मोबाईल नंबर आहे nine three seven double zero nine three six four one.
आता ह्याच्यामध्ये लागवड करत असताना ह्या ऊसाला आता कांडी पद्धतीने लागवड केली तर ह्या कांडी तुम्हाला किती एकराला किती बेणं लागलं तुमचं?
हो, एकराला बेन आपलं सातशे ते आठशे किलो,
म्हणजे बघा बेण्याची बचत असं पारंपरिक पद्धतीने आपल्याला एकरी किती लागत आहे?
सातशे ते आठशे एकरी आपल्याला कमीत कमी दोन टन ते अडीच टन.
कमीत कमी दोन ते अडीच टन जे आहे ते बेणं लागतंय.
हम्म
तिथं डायरेक्ट आठशे किलोवर हा कार्यक्रम आलेला आहे.
हम्म
म्हणजे नाही नाही म्हणलं तरी दीड टन बेण्याचं जे आहे ते पैसे इथं वाचलेले आहेत. हा एक महत्वाचा विषय. तर हे लागवड केल्याच्या नंतर तुटाळीच्या बाबतीत बऱ्याच लोकांच्या तक्रारी, तुटाळ व्हर्टिकल पद्धतीनं म्हणजे हॉरिझॉन्टल पद्धतीनं जिथं जिथं लागवड झाली तिथं तुटाळ जास्त झाली, म्हणजे अक्षरशः वीस टक्केपर्यंत तीस टक्केपर्यंत प्रमाण गेलं होतं.
जास्त झाले.
तर इथं काय पर्सेंटेज होतं तुमचं म्हणजे तुटाळीचं?
आता एक मेन म्हणजे काय झालं होतं, आपण कांडी लावण करताना बियाणे प्रक्रिया केली होती.
हम्म हम्म
यू पी एलचं इलेक्ट्रॉन तर एक लिटरला दोन एम एल प्रमाणे आपण त्याची बीज प्रक्रिया करून
हम्म म्हणजे दोन घट दोन बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि एक कीटकनाशक.
दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं तिची बीज प्रक्रिया करून, म्हणजे आदल्या दिवशी खांड खांडलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तिची बीज प्रक्रिया केली, त्याच दिवशी नाही, कारण त्याचा जो निघणारा रस आहे तो स्टॉप झाला.
हा हम्म बर बर हम्म बर
दुसऱ्या दिवशी त्याची व्यवस्थित लागलं, व्यवस्थित शोषून घेतलं त्यानं.
बर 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 बर
आणि त्याच्यानंतर हे ऊस लावताना आपण ह्या सरीमध्ये पाणी होतं, तर ह्या सरीच्या बगलला एका एका बगलला ह्याची व्हर्टिकलमध्ये एक डोळा माती जाईल एक इंच, एक दीड इंच जाईल अशी या पद्धतीनं बायाकून आपण पाच बाय दीड या अंतरावर टोकन केलं
बर हम्म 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 म्हणजे सरीतलं अंतर पाच फूट आणि दोन डोळ्यातलं अंतर दीड फूट ठेवलं होतं.
पाच आणि दोन्ही दोन्ही ह्याच्यातलं अंतर दीड फूट.
हा
तर अशा प्रकारे कमीत कमी सरासरी अठरा वीस अठरा वीस खतामध्ये सुरुवातीला दोन दोन किलो बारा एकसष्ट आणि मध्यंतरी एक एका महिन्याखाली एका महिन्याखाली अर्धा पोता चोवीस चोवीस आणि अर्धा पोता युरिया हा फक्त ड्रीपमधून सोडला होता.
खताचं व्यवस्थापन. हा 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 युरिया.
त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणताही खत सोडला नाही, काही नाही, वापरलेच नाही, फेकून खत नाही, काही नाही.
बर, म्हणजे पारंपरिक खत वापरलंच नाही कसलं. कधीची लागवड? दहा दोन हजार चोवीस.
दहा ऑक्टोबर चोवीस आणि ही अजून बी ड्रीपवरच आहे, एकही मोकळं पाणी नाही त्याला, पूर्ण ऊस ड्रीपवर आहे.
ओके. हम्म बरोबर आहे. आता हे जर बाकीच्या कम्पॅरेटिव्ह केलं आता म्हणजे दहा ऑक्टोबरचे जर ऊस बघितले तर आता बा दुसऱ्या लोकांचे चांगले एकदम आणखीन वाढ चांगली झालेली होती, इथं का नाही झाली, त्याचं काही कारण होतं?
हम्म हो, आंतरपिकाचा थोडा परिणाम आहे.
झटका बसला.
हम्म
आता आंतरपीक मध्ये बी मग कोणतं पीक आंतरपीक घ्यायला पाहिजे आणि कोणतं नाही घ्यायला पाहिजे, तुमचे अनुभव सांगा.
आंतरपिकात आपण घेवडा केलेला आहे. घेवडा थोडा बरा आहे हरभऱ्यापेक्षा.
बर. हम्म
आपण गावरान हरभऱ्यामध्ये गेला, समजा तुमचा जाकी असेल किंवा अजून इतर व्हरायटी असतात, त्याच्यामध्ये जर गेला तर ह्याचा इफेक्ट जास्त पडतो.
हम्म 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 बर
एवढे फुटवे निघत नाहीत, एक एक शिवरी ऊस राहतो, ऊस फक्त एक शिवरी राहतं, एका दुसरा फुटवा राहतो खालून.
बर. ऊस कुचमतय. हा, एक शिवरी ऊस राहतो.
पण ह्याच्यात असं नाही, ह्याच्यात आपल्याला समाधानकारक फुटवे मिळाले.
बरोबर आहे. हा हम्म
आणि घेवडा बी, घेवडाला यावर्षी थोडंसं कीटक कीटकाचं प्रमाण जास्त आहे, बरं आहे तरी घेवडा
हम्म हम्म म्हणजे आता ही जी घेवडा आहे हे वरंब्यावर आलाय आणि वरंब्याच्या बगली जी आहे ते आपला ऊस आलेला आहे.
वरंब्यावर ऊस आहे.
आ, तुटाळ फक्त आपली फक्त दहा टक्के झाली होती आणि ती आपण भरून पण काढलेली आहे.
दहा टक्के तुटाळ भरून काढ.
तर अ, अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो आणि राजमा जरी घेतला तरी फार काही असं काही नुकसानकारक हे होत नाही.
आणि त्याला कलर बी कलर चांगला आहे. तेच ठिकाणी हरभरा जर घेतला आपण तर कलर हा कलर पिवळा दाखवतो.
हम्म हम्म हम्म. तेज आहे चांगलं, बरोबर आहे. होय. आणि हा तर दुसरा आता ह्याच्यामध्ये फक्त प्रॉब्लेम एकच आहे शेतकरी बांधवांनो की तण व्यवस्थापनासाठी पहिल्यापासून खुरपणी किती खुरपणी किती झाल्या?
तण खुरपणी एक केलेली आहे, दुसरी नाही.
एक केली, दुसरी केली नाही, त्याचं कारण काय?
मजुरांची अडचण,
हा, आणि पुन्हा पैसे जास्त लागतात.
पुन्हा मजूर भेटत नाही तर आवाची सव्वा भाव त्यांचा, त्याच्यामुळे आपलं आर्थिक नुकसान.
बर. हा, तर त्याच्यामुळं हा, इथं फक्त ह्याच्यात एक आणखीन एक प्रॉब्लेम असा होतो की म्हणजे दाटवा जास्त झाल्यामुळं म्हणजे जेवढी अपेक्षित वाढ व्हायला पाहिजे ती होत नाही.
हम्म
पण ह्या नंतर ह्या पिकातून जी काही भेटणार आपल्याला उत्पादन आहे आणि त्याच्यातून जे काही आपण पुढचं अन्नद्रव्य आपण करणार आहेत तर निश्चित अं, ह्याचं मेकअप होऊन जातंय. पण अं, राजमा हे पीक जे आहे ते ऊस पिकामध्ये म्हणजे अं, म्हणजे चांगलं आहे म्हणायचं हरभऱ्याच्या कम्पॅरेटिव्ह सुद्धा.
चांगला आहे. हरभरा हरभरे पण हरभऱ्याचं कम्प्लीट.
पण पैशाचं आर्थिक जर गणित काढलं तर आहे का सुटेबल नाही?
आज आर्थिक गणित जर काढलं तर सात ते आठ हजार सरासरी भाव आहे आणि शासनाचा बांधील भाव आहे साडेपाच हजार का सहा हजार काहीतरी आहे हरभऱ्याचा.
बर. नाही, ते हरभऱ्याचं जाऊ द्या, पण आपल्याला राजमाचं पण जर मग जास्त उतरलं तर मग नुकसान मग परवडतंय का नाही?
हो परवडते भरपूर.
समजा पाचच्या रेंजमध्ये आलं तर
पाचच्या जरी रेंजमध्ये आलं तरी ह्याला आता हे ही घेवड्याची परिस्थिती बघून आपल्याला नऊ ते दहा नऊ दहा क्विंटलचा उतार एकरी.
हा एक कधी येईल का? बर.
जरी आपण पाच हजारानं जरी पकडला तर पन्नास हजाराचा घेवडा आपल्याला कुठंच नाही.
हम्म. बर, म्हणजे चिबड रानामध्ये त्याच्यात एक विषय सगळ्यात महत्वाचा की ऊस लागवड जी चिबड रानामध्ये करायची, डोळे जी काही मरले नाही पाहिजे, मेले नाही पाहिजे, तर ती ही प्रयोग सक्सेसफुल आहे.
आणि चिवड रानामध्ये. हम्म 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 हो. आणि ह्याला पोंगा मर्जी म्हणला, पोंगा मर बी नाही.
हा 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 नाही, पोंगे मर नाही आहे ह्याच्यात अजिबातच.
पोंगा मर पोंगा मर जर हम्म
मग एखादे एखाद्या जर ह्याच्यात अँप्लिगो किंवा असं कीटकनाशक घेतलं असेल त्याचा इकडं फायदा झाला म्हणायचा आपल्याला.
पोंगा मर जर बा हा पोंगा मर जर बघायची असली तुम्हाला तर पोंगा मर तुम्हाला जेठ्यावर समजते.
बरोबर आहे. हम्म.
हा जेठा प्रेझेंट आहे, हा आहे हा आहे याच्यात आहे, म्हणजे पोंगा मर नाहीच म्हणायचे जवळपास.
होय होय होय. हो. हम्म. ओके, वाच कर.
पुन्हा येते वरी.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं ही ऊस लागवड आहे. ही हा जो आहे तो हा वरंबा जा राजम्याचा आणि बाजूला बघलेला. आता पाऊस नंतर पाणी दिल्यामुळं चलत गेल्यामुळं हे जे आहे ते, आणि हे टोकन पद्धतीनं केलं की हां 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 मशीन का म हां नऊ इंचावर मशीननं राजमा जो आहे तो हा टोकन केलेला आहे.
हा हा टोकन पद्धतीने मशीननं टोकन केलं आहे नऊ इंचावर, दोन राजमेतलं अंतर नऊ इंच,
हां, दोन रोपातलं अंतर जे आहे ते नऊ इंच आणि ह्या दोन वळीतलं अंतर किती ठेवलंय?
दोन वळीतलं अंतर अठरा आहे.
अठरा इंच जे आहे ते ठेवलेलं आहे.
हम्म हो काय जाऊ जाऊ.
अशा पद्धतीने राजमा सुद्धा उत्कृष्ट आलेला आहे. उत्कृष्ट अशा शेंगा ज्या आहेत ते तिथं लागलेल्या आहेत. आणि आता पाणी नंतर हे राजमा निघाल्याच्या नंतर रिव्हर्स फॉरवर्ड रोटर चलवून जे आहे ते ह्याला आता माती लावायचं जे आहे ते पुढचं नियोजन संबंधित शेतकरी महोदय करणार आहे.